सुभाष रोडला भंगारच्या गोडाऊनला आग लागून आगीत संपूर्ण गोडाऊन जळून खाक झाले. सुभाष रोड येथील आनंद ट्रान्सपोर्ट समोर कांद्याच्या चाळीत असलेल्या लाकडी भंगार, प्लास्टिक पिशव्या, भंगार आणि बारदान कारखान्याला आग लागून सर्व काही जळून खाक झाले. सोमवारी सकाळी 9 वाजेच्या सुमारास अचानक आग लागल्याने एकच धावपळ उडाली. आग लागल्यानंतर स्थानिकांनी अग्निशमन दलाला कळवले असता अग्निशमन दल जवळ असल्याने तात्काळ घटनास्थळी पोहोचून आग आटोक्यात आणण्यासाठी प्रयत्न झाले, पण आग ही मोठ्या स्वरूपात असल्याने त्यांना आग विझवण्यासाठी कठीण झाले. आगीचे लोळ मोठे दिसत असल्याने पाहण्यासाठी गर्दी करू लागले. सुभाष रोड साईडनं केबीएन मार्केटच्या मागे जुने कोर्टाच्या मागच्या साईडला आतल्यापासून अडचणीच्या ठिकाणी आग लागल्याने आग विझवून जिकरीचे ठरलं. अग्निशमन दल अगदी जवळ होते, पण अडचणी असल्यानं अग्निशमन दलाच्या गाड्या सुभाष रोड येथे आणण्यासाठी प्रयत्न करत होते. ललित ठक्कर खान यांच्या गोडाऊनलाही आग लागून सर्व काही जळून खाक झाले. आग कशामुळे लागली हे अद्याप स्पष्ट होऊ शकले नाही. आग विझवण्यासाठी अग्निशमन दलाचे 5 ते 7 बंब 30 कर्मचाऱ्यांसह आग आटोक्यात आणण्यासाठी प्रयत्नशील होते. नाशिक रोड पोलीस ठाण्याचे अधिकारी आणि कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले.